मी महताब शेख. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या उत्साहानं, आनंदानं पंचायत समिती उत्तर सोलापूर व तसेच एम I प्राथमिक आश्रमशाळा उत्तर सोलापूर याच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी किशोरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या औचित्य साधून या ठिकाणी अ, सर्व केंद्रातील उप मुली या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या समवेत आहेत की अ, गट शिक्षण अधिकारी सन्माननीय बापूराव जमादार साहेब, उत्तर सोलापूर. अ, नमस्कार सर, आणि आपलं काय नियोजन होतं सर आणि कशा पद्धतीने आपण नियोजन पार पडला सर?
नमस्कार. अ, नमस्कार. उत्तर सोलापूर तालुक्यातून पाचशे मुलींचा किशोरी मेळावा आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला होता. या नियोजनामध्ये सकाळी साडेआठ वाजल्यापासून योगा, प्राणायाम, त्यानंतर अ, सांस्कृतिक कार्यक्रम, समूहगीत, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि क्रीडा स्पर्धा इत्यादी आयोजित केले होते. त्याचबरोबर आम्ही नवसाक्षरासाठी अ, नवसाक्षरासाठी एक अ, पोस्टर प्रदर्शन पण आयोजित केलेलं आहे. ते स्टॉल लावलेले आहेत प्रत्येक केंद्रातून एक एक, अशा पद्धतीने नियोजन होतं. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा या कार्यक्रमाचा गाभा म्हणजे कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखती. आज वकील समाजातील घडामोडीबद्दल मुलींना मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट कमशेट्टी मॅडम, त्यानंतर कॅप्टन महिमा मॅडम, त्यानंतर महाजन प्राध्यापक महाजन मॅडम, त्यानंतर अ, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या माजी सदस्या सन्माननीय सुरेखा लामतुरे मॅडम, या सर्वांच्या मुलाखती या ठिकाणी आम्ही आयोजित केलेल्या होत्या. त्या मुलाखतीतून मुलींना भावी आयुष्यामध्ये खूप चांगली प्रेरणा मिळालेली आहे. सखी सावित्री या निर्माण झालेल्या आहेत. सावित्रीबाईंचा वसा जो घेतलेला आहे तो वसा समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं रुजवण्यासाठी मुलींना शिक्षण देऊन त्या मुली भारताच्या नागरिक, आदर्श नागरिक बनले पाहिजे. शिवाय सर्व क्षेत्रामध्ये त्या मुलींनी आपली प्रगती केली पाहिजे, सर्व क्षेत्रामध्ये पदार्पण केलं पाहिजे, यासाठी हा कार्यक्रम केलेला आहे. यासाठी सर्व अ, संत रोहिदास शिक्षण संस्थेचे अशोक लामतोरे सर, सुरेखा लामतोरे मॅ- मॅडम या सर्वांचा, शिवाय आमच्या शिक्षकांचा, विद्यार्थ्यांचा सहभाग फार मोठ्या प्रमाणात आहे. अतिशय आनंदानं आणि उत्साहानं हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. धन्यवाद.